जाको रखे साईया मार सके ना कोई किंवा देवतारी त्याला कोण मारी अशा म्हणी आपण ऐकलेल्या आहेत, पण याचा प्रत्यक्ष अनुभव जर कोणाला आला असेल तर ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक जवळ येत असताना डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर भर रॅलीमध्ये गोळीबार झाला. त्यांच्या उजव्या कानाला एक गोळी चाटूनही गेली. गोळी लागलेली असूनही ते सावरून उभे राहिले, बूट घातले आणि घोषणा देणाऱ्यांमध्ये हात उंचावताना दिसले. हल्ला झाल्यावर त्यांना तात्काळ रॅलीच्या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आलं. हल्ला झाल्यानंतर सगळीकडे खळबळ उडाली, कारण अमेरिकन प्रेसिडेन्शियल इलेक्शनचे प्रमुख दावेदार माजी राष्ट्राध्यक्ष यांना मारण्याचा प्रयत्न झाला होता. सिक्रेट सर्व्हिसच्या ऑफिसरकडून प्रतिहल्ल्यात हल्लेखोराचा सुद्धा तात्काळ खात्मा झाल्याची माहिती मिळाली. पण डोनाल्ड ट्रम्प यांचं नशीब खरंच बलवत्तर होतं म्हणून ते वाचले असंच म्हणायला लागेल. एरवी सभांमध्ये, रॅलींमध्ये त्यांना असलेली एक सवय त्यांनी रविवारच्या दिवशी जाणीवपूर्वक टाळली आणि त्यांचा जीव वाचला असं म्हटलं जातंय. स्वतःचा मृत्यू डोळ्यासमोर असतानाही असं काय घडलं आणि ट्रम्प यांचे प्राण वाचले, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे पेनिन्सुलाच्या रॅलीत लोकांना संबोधित करत होते आणि अचानक बोलता बोलता कसला तरी जोरदार आवाज झाला. लक्षात आलं की ट्रम्प यांच्यावर गोळीबार झालाय. हल्लेखोराने पाच गोळ्या त्यांच्यावर नेम धरून मारल्या होत्या. त्यातली एक गोळी त्यांच्या कानाला लागून गेली. त्यामुळे तात्काळ सिक्युरिटी गार्डचा घेराव ट्रम्प यांना पडला आणि त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. या सगळ्यात डोनाल्ड ट्रम्प यांचा जीव वाचला तो एका टेलिप्रॉम्प्टरमुळे. एरवी सगळ्या रॅलीमध्ये टेलिप्रॉम्प्टरचा वापर करणारे ट्रम्प यांनी रविवारच्या रॅलीमध्ये मात्र आपण टेलिप्रॉम्प्टर शिवाय जनतेशी संवाद साधणार आहोत असं सांगितलं आणि त्यांनी नकळत घेतलेला हा निर्णय त्यांचा जीव वाचवण्यासाठी कारणीभूत ठरला. जर चुकून डोनाल्ड ट्रम्प हे टेलिप्रॉम्प्टर वाचत असते आणि जनतेशी संवाद साधत असते तर शक्यता होती की त्यांचा सगळा फोकस हा टेलिप्रॉम्प्टरवर राहिला असता आणि त्यांचं डोकं एका जागी स्थिर झालं असतं आणि ह्याचाच फायदा हल्लेखोराला झाला असता, कारण एरवी टेलिप्रॉम्प्टर वाचताना डोकं आणि नजर एका जागी स्थिर करून बोलायला लागतं. त्यामुळे हा हल्लेखोराचा निशाणा चुकला नसता आणि कदाचित ट्रम्प यांच्या डोक्यावर गोळी लागायची सुद्धा शक्यता होती. त्याने दोनशे मीटरच्या अंतरावरून छतावर उभं राहून गोळी मारली. जर ट्रम्प चुकूनही सरळ बघत असते आणि त्यांची हलकी सुद्धा हालचाल झाली नसती तर त्याचे गंभीर परिणाम झाले असते. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशननी पेनिन्सुलाच्या या निवडणूक प्रचारादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर जो हल्ला झाला त्या व्यक्तीची ओळख पटवली आहे. अवघ्या वीस वर्षाच्या एका मुलाने हा हल्ला केला असून थॉमस क्रुक्स असं या तरुणाचं नाव असल्याचं एफबीआयने सांगितलंय. या हल्ल्यामागचा त्याचा हेतू काय होता हे तर समोर आलेलं नाहीये, पण आता पोलीस त्याचा तपास करतात. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार करताच सिक्रेट सर्व्हिसच्या सदस्यांनी प्रतिहल्ला केला आणि याच प्रतिहल्ल्यात थॉमस क्रुक्सचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. न्यूयॉर्क पोस्टच्या माहितीनुसार बटलर फार्म शो मैदानाजवळच्या स्टेजपासून साधारण एकशे वीस मीटर अंतरावर असलेल्या एका मॅन्युफॅक्चरिंग प्लांटच्या छतावर क्रुक्स लपून बसलेला. याच छतावर उभा राहून त्याने रायफलमधनं एकूण बारा गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी ट्रम्प यांना लागली, तर त्याच हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू सुद्धा झाला. क्रुक्स कडून नंतर ए आर शैलीतली एक रायफल सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आता प्रश्न येतो तो ट्रम्प यांच्या सुरक्षेचा. अमेरिकेच्या एका अत्यंत उच्च पदावरच्या व्यक्तीची रॅली असताना सुरक्षेच्या बाबतीत एवढी कुचराई झाली आहे का, असा आरोप ट्रम्प समर्थकांकडून केला जातोय. हल्लेखोर थॉमस मॅथ्यू याच्याकडे किटसह सुमारे तीन फूट लांबीची ए आर पंधरा रायफल होती. ती घेऊन तो पुढच्या टेरेसवर कसा पोझिशन घेऊ शकला? सिक्रेट सर्व्हिसनी पार्कची तपासणी केली नव्हती का, असा सवाल पुढे येतोय. हल्लेखोरांनी एकूण बारा गोळ्या झाडल्या, म्हणजे त्याच्याकडे गोळ्यांचा पूर्ण साठा होता. त्याच्या कारमधून आणि घरातनं स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. एवढ्या मोठ्या रॅलीमध्ये तो गन, गोळ्या, स्फोटक घेऊन नेमका कसा येऊ शकतो? म्हणजे जागेची संपूर्ण तपासणी झाली नव्हती का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानी देशाच्या सुरक्षा यंत्रणांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बंदूकधारी हल्लेखोर थॉमस मॅथ्यू हा ट्रम्प यांच्या इतका जवळ कसा काय गेला, हाही प्रश्न आहे. ट्रम्प यांचं रक्षण करायला बुलेट रेझिस्टंट शील्ड आणि स्नायपर पासून वाचायला सुद्धा शील्ड नव्हतं असंही म्हटलं जात आहे. अनेक भारतीय सिक्युरिटी एक्सपर्ट सुद्धा असं म्हणतायत की ट्रम्प यांचं डोकं कारमध्ये नेईपर्यंत झाकलेलं नव्हतं. जर हल्लेखोरांची अजून एक टीम असती तर ट्रम्प यांच्यावर झालेला हल्ला यशस्वी झाला असता असं म्हटलं जात आहे. ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्षांसारखी सुरक्षा आहे. त्यांच्या सिक्युरिटीची जबाबदारी ही सिक्रेट सर्व्हिसकडे असते. सिक्रेट सर्व्हिसचं मुख्य काम आहे विद्यमान आणि माजी राष्ट्राध्यक्षांची सुरक्षा बघणं. अशा व्यक्तींना कोणत्याही मैदानी रॅलीमध्ये किमान दोनशे पन्नास लोकांच्या सुरक्षेचं कवच मिळतं. पण ट्रम्प यांच्या रॅलीमध्ये किती सुरक्षा कर्मचारी होते याचा आकडा जाहीर केलेला नाही असं म्हटलं जात आहे. असॉल्ट टीमची रचना सुद्धा नीट नव्हती असा आरोप केला जातोय. हल्ला झाला तेव्हा असॉल्ट टीम इतकी गोंधळली होती की त्यांना नेमकं काय करायचं हेच सुचलं नाही असा आरोप सुद्धा केला जातोय. मात्र अमेरिकेच्या होमलँड सुरक्षा सचिवांकडनं सांगितलं गेलं की ट्रम्प आणि बायडन या दोघांच्या सुरक्षेसाठी अनेक पथकं तैनात असतात. त्यांच्या रॅली आणि इतर ठिकाणी त्यांची सुरक्षा करण्यासाठी हे पथक जोडलेले असतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर हल्ला केलेला हल्लेखोर नेमका कोण होता ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊ. डोनाल्ड ट्रम्प यांच्या रॅलीत हल्ला करणारा हा गोळीबार वीस वर्षांचा थॉमस मॅथ्यू क्रूक हा बेथल पार्क हायस्कूलमधून शिकलेला. National math and science initiative कडून त्याला चाळीस हजार रुपयाचा स्टार अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. त्याच्या काही शाळकरी मित्रांनी असं वर्णन केलं की तो अत्यंत शांत आणि अलिप्त स्वभावाचा होता आणि शाळेत त्याला अनेकदा मारहाण सुद्धा झाली होती. शाळेत त्याच्यावर अनेकदा टीका व्हायची, त्याची खिल्ली उडवली जायची आणि त्याला अनेकदा धमकावला सुद्धा गेल्याचं त्याच्या काही मित्रांकडून समजलंय. मात्र असं म्हटलं जात आहे की त्याने एका व्हिडिओमध्ये ट्रम्प यांच्याविषयी राग व्यक्त केला होता. I hate Republican, मला ट्रम्प यांचा तिरस्कार आहे, मी त्यांचा द्वेष करतो, त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या त्या चुकीच्या आहेत असं तो म्हणाला. तर तपासात समोर आलंय की त्याचा कुठलाही क्राईम रेकॉर्ड नाहीये. त्याच्या ऑनलाईन प्रेझेन्सवरूनही काही संशयास्पद आढळलं नाहीये. तो बेथल पार्क इथे राहणारा होता, जी जागा हल्ल्याच्या घटनेपासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. ट्रम्प यांच्या पक्षाचा तो नोंदणीकृत मतदार होता असंही समोर आलेलं आहे. काही प्रत्यक्षदर्शींनी बीबीसीशी बोलताना या हल्लेखोराला पाहिलं असल्याचं सांगितलं. हा हल्लेखोर एका छतावरून दुसऱ्या छतावर पळत जात असल्याचं त्यांनी पाहिलं आणि ह्याची माहिती U S A secret service आणि पोलिसांना सुद्धा दिली असंही ते म्हणाले, पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. एफबीआयने सांगितलं की या घटनेचा तपास हत्येचा कट, प्राणघातक हल्ला आणि संभाव्य दहशतवादी कृत्य म्हणून केला जाणार आहे. शूटरनी एकट्याने ही घटना घडवली असली तरी त्याची विचारधारा अजून स्पष्ट झालेली नाही. त्याचा राजकीय कल काय होता, हत्येचा प्रयत्न त्याने कशासाठी केला हे सुद्धा माहित नाहीये. एकूणच ट्रम्प हे केवळ टेलिप्रॉम्प्टर वापरला नाही म्हणून वाचले एवढं नक्की, पण निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या सुरक्षेमध्ये हयगय झाली आहे का असा प्रश्न विचारला जातोय जो महत्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प यांच्या हल्ल्यामध्ये नेमकी चूक कोणाची होती? आम्हाला प्रतिक्रियांमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.